धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोनमध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा ना, होणारही नाहीत कदाचित त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि सी एम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे ते होणारही नाहीत महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं मित्रांनो मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि वीस वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे तर किती टीम पाठवू द्या तीन नाही चार नाही दहा टीम पाठवू द्या रामकृष्ण हरी मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल मी वाल्मिक कराडच्या एन्काउंटर बद्दल खूप काही मुलाखत दिली आणि माझं मत मांडलं त्यानंतर काल चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती गुन्हा दाखल झाला मित्रांनो अट्रॉसिटी ऍक्ट तर जे कोणी फिर्यादी आहेत गजानन कांडकर काहीतरी फिर्यादी आहेत शिवाजीनगर बीडचेच तर त्यांची पहिल्यांदा तर माफी मागतो त्यांच्या भावना दुखावल्या असतील त्यांच्या समाजाच्या तर मी ते बोलण्याच्या ओघात बोललो असेल ते अजून बघितलं नाही मी व्हिडिओ कुठं बोललो ते आणि जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक मी बोललो नाही मित्रांनो आणि काल मी इंटरव्ह्यू देताना खूप चॅनलला सांगितलं की काय म्हणतात त्याला ता ाखाला जाऊन गाडगाला पोहण्याचा प्रयत्न केला परंतु मित्रांनो एन्काउंटर खुनी करण्याचा प्रयत्न केला आणि खुनी केला स्पष्टच सांगतो आज आजचाही आज गुन्हा दाखल झाला आहे ते धनंजय मुंडेच धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोन मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते किंवा आ... होणारही नाहीत कदाचित त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि सी एम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे ते हो नाही त्यांना आरोपी केलेही नाही जाणार तेवढे ते पुरावे दाबले गेलेले तर मित्रांनो कालच्या व्हिडिओनंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं मित्रांनो मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि वीस वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे तर किती टीम पाठवू द्या तीन नाही चार नाही दहा टीम पाठवू द्या मी भेटणार नाही मी रोज दोन गाड्या चेंज करतो इथून पुढे दोन कार्ड दोन मोबाईल दोन आय एम ए आहे सगळे चेंज करणार दोन स्टेट बदलणार इथून पुढे तर मित्रांनो मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्मेंटने करायचा आणि मग बघायचं चा। त्याच्या अगोदर मी खऱ्या मार मार्गाने आणि न्यायाच्या मार्गाने जाणार आहे माझा अँटीसिपेटरी बिल म्हणजे अटकपूर्व जामीन मी आजच मांडणार आहे कोर्टामध्ये मा वकिलांना बोललो आहे मी या विषयावरती काही वकिलांचे फोन नंबर असतील तर तुम्ही मला इन्स्टाला आणि माझ्या फेसबुकला माझा रणजित रेड्डी पी एस आय इन्स्टा आय डी आहे त्याला आणि फेसबुक पी एस आय रणजित कासले त्याला मला वकिलांचे नंबर तुम्ही चांगल्या वकिलांचे जे की मला औरंगाबाद हायकोर्ट आणि बीडचे त्यांचे नंबर पाठवू शकता मित्रांनो एवढी मदत झाली तर खूप खूप धन्यवाद आणि चला बाय टेक केअर नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज ला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे